हे आहे लगीन घर आणि असा रोड आहे. इथं आहे जेवण बनवलं आणि इथं जेवणाची सुविधा आहे. आणि या बाजूला आहे जेवणाची व्यवस्था, म्हणजे लोकांना जेवणासाठी इकडे सोय केली आहे. तर बघूया, सर्व मंडळी काम करते त्याची पण. आज मामू खूप जोरात आहे आणि जोमात आहे. हे हनुमानाचं मंदिर आहे आणि इथे जेवणाची अशी मस्तपैकी सोय केल्याने टेबल प्लस खुर्च्या लावून अशा प्रकारे मस्तपैकी जेवणाची सोय. उमेश शेठ, किती माणसं बसू शकतात अंदाजे
सत्तर ऐंशी बसतायत.
मोजून? चला, इथे एकूण सत्तर माणसं बसण्याची सुविधा आहे. अशा प्रकारे व्ही आय पीवाली, म्हणजे आम्हाला जेवण वाढता वेळी पण इझी जाईल अशा काही गोष्टी. मस्त असं सिस्टमॅटिकली पूर्ण जेवणाची व्यवस्था, वरती छत ठेवलेलं आहे आणि वारा वगैरे येऊ नये जास्त त्याच्यासाठी इकडे पडदे वगैरे बाजूने सोडलेत. खूप अशा मस्तपैकी सोय केली आहे. चला, तुम्हाला मी जेवण काय काय बनवलं ते दाखवतो आणि कशा प्रकारे बेस्ट मॅनेजमेंट आहे जेवणाचं ते सुद्धा दाखवतो. इथे जेवणाची सोय केली, एकीकडे चाललेत पुरे, इकडे चालले जिलेबी. अशा प्रकारे जेवण झालं. तेव्हा तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आता.
थोडा बाकी हॉल मोठा आहे. या भागात स्टेज ठेवला आहे. बरोबर का?
पुष्पलता आणलेला वसंती, आत्यामध्ये छान आली पसंती.
सो मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहत आहात Swapnil Balde YouTube channel. मंडळी, आज आहे लग्नाचा दिवस आणि तुम्हाला मी दाखवलं कशा प्रकारे लग्नाची तयारी जोरात चालू आहे. तर मंडळी, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या लग्नाच्या पद्धती सांगितल्या आणि तिथले विधी दाखवले. तसेच आमच्याकडे उलटं आहे. आमच्याकडे आज मुलगी मुलाकडे येते, ही परंपरा आहे. तर ह्या घरी मुलगी आज इथे येणार आहे, थांबणार आहे आणि त्याच्यानंतर इथे वरती लग्न घरात लग्न होणार आहे आणि हे लग्न घरामध्ये होतं आहे. सो अशी आमची विधी आहे. त्याचबरोबर सकाळी घाणा भरला गेला, त्याच्यानंतर हळद लागली, त्याच्यानंतर ती लगबग चालू झाली लग्नाची आणि आता आहे लग्नाची वेळ, साडेबाराचा मुहूर्त आहे. सो मंडळी, आपण तर तयार आहोतच आणि तुम्ही पण तयार राहा. चला मग तुम्हाला घेऊन जातो लग्न मंडपात आणि दाखवतो तुम्हाला तिथल्या विधी आणि परंपरा. चला, आता या लग्नाचा ट्रक आलाय आणि मुलगी इथे थांबणार आहे त्या घरी. मुलीचा ट्रक आणि मुलीची गाडी आली. आता ट्रक आला लग्नाचा आणि लग्नाची गाडी आली होती.
मुलीचे पाय धुवायची अशी पद्धत आहे.
हे हे मध्ये आहेत तो राहू दे.
वाईट गेला,
नको आहेत तर पुन्हा बर्थडे शंभर फोटो बर्थडे करणार.
ठीक आहे चालेल.
नाही, आधी आज सकाळीच काढला तो.
इथे पाण्याची वगैरे सोय केलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक पाहुण्या मंडळीला गुळ गुळ आणि पाणी त्याची सुद्धा सोय केली गेली आहे. इकडे सरबताची सोय आहे. दोन टाक्या भरून सरबत आहे. मुलाला आंघोळी केल्यानंतर घरी घेत नाही, बाहेरूनच त्याला मंडपात मंडपात नेतो आपण.
बाबा, तिथं तू फोटो काढायला उभा आहे, आम्हाला घेऊन येशील, आमची टकली दिसशील. आमची पण काढ.
तर हा व्हिडिओ आम्ही आता तुम्हाला एवढाच दाखवतो. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर Swapnil Balde हे नाव लक्षातसुद्धा असू द्या, हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. तर मंडळी चला मग हा व्हिडिओ इथेच संपवतो आणि तुम्हाला परत भेटतो आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.